परमपूज्य भगवाध्वज पूजनीय भारत माता आणि अनेक साधू संतांच्या जन्माने कर्माने ज्ञानेश्वर महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या कर्मभूमीने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आज जितुदीन, या जितुदीनचा आम्ही जाहीर निषेध करतो का ज्या श्रीरामाला आज म्हणजे कसली जरी हे दिली तर एक राज्यकर्ता, उत्तम राज्यकर्ता, उत्तम प्रशासक आणि जर हे बोलायचं झालं तर सर्व पुरुषात उत्तम असणारा तो पुरुषोत्तम, आणि त्या पुरुषोत्तमाच्या बाबतीत यांनी जे अपशब्द वापरले म्हणजे कलियुगामध्ये ही मुघलांची अवलाद एक पैदा झाली आणि या अवलादीचा मी सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि याला आता आपण इथले जे काही कार्यकर्ते असतील म्हणजे वकील साहेब आहेत, महेंद्र भाऊ, दिनेश भाऊ, सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने त्याचा निषेध करतो. आणि वकील साहेबांना मी सांगतो की तुम्ही त्यांना हे करा. त्याच्या अगोदर दोन शब्द त्यांनी.
2 दिवसांपूर्वी पाहिले आपण की जितेंद्र आव्हाड जे आहेत ते काहीतरी त्यांना TRP मिळवण्यासाठी किंवा प्रसिद्धी झोतात राहण्यासाठी वारंवार हिंदू धर्माविषयी बेताल वक्तव्य करतायत, हिंदू साधू संतांविषयी काहीतरी चुकीच्या वल्गना करतायत, हिंदू धर्माविषयी बोलतायत, देवदेवतांविषयी बोलतायत. याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी सुद्धा त्यांनी काही चुकीची वक्तव्य केली होती, वल्गनाकारक ते वक्तव्य करतायत आणि ते स्वतःचे TRP वाढवण्यासाठी करतायत किंवा प्रसिद्धीच होतात. तर हा निषेध मोर्चा काढून आम्ही त्यांच्या मार्फत एक संदेश देऊ इच्छितो की इथून पाठीमागं हिंदू समाज हा शांत होता, संयमी होता आणि प्रत्येक वेळी सांगितलं होतं की तुम्ही आमच्या संयमाचा अंत पाहू नका, अंत पाहू नका. पण यावेळी असं सांगणार नाही की तुम्ही आमच्या संयमाचा अंत पाहू नका, तुम्ही त्याचा अंत पाहिलेला आहे आणि इथून पुढं तुमच्या प्रत्येक गोष्टीला आम्हाला आमच्या भाषेत, आमच्या शैलीत तुम्हाला उत्तर द्यावं लागेल आणि आम्ही आता ते देणार आहे. त्याच्याच बरोबर मी आणखी काही गोष्टी सांगू इच्छितो की जुन्नर तालुक्यातले काही व्यक्ती किंवा काही लोक सुद्धा आहेत, तर ते सुद्धा त्या ओबीसीचे काही स्टेटस ठेवतायत आणि हिंदू धर्माविषयी तो जे काही चुकीचं बोलतोय ते सुद्धा ते प्रसारित करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्या ते सुद्धा हिंदू तरुणांविषयी असंतोष निर्माण होईल अशी वक्तव्य करतायत आणि मुस्लिम तरुणांना भडकवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना सुद्धा मी आता निर्वाणीचा इशारा देतोय की आम्ही सावरकर, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या लोकांना मानणारा सुभाषचंद्र बोस यांना मानणारा वर्ग आहे, आमचा संघर्ष करणारा तरुण हिंदू वर्ग आहे. आम्ही एका कानाखाली मारल्यावर दुसरा गाल पुढं करणार नाही. मारणाऱ्याचा हात खांद्यापासून काढून घेऊ हे त्यांनी लक्षात ठेवायचे. आणि त्यांना सगळ्यांना मी हे शेवटचं निर्वाणून निक्षून सांगतोय, तुम्ही सुधरा. आता आम्ही रस्त्यावर आलेलो आहे आणि आमचा संयम संपलेला आहे. आता तुम्ही सामोरं जायला तयार राहा. आणि या सर्वांना मी एकदा एकाच माझ्या भाषेत सांगतो आणि एकाच शब्दात सांगतो, इथून पुढे जर तुम्ही आमच्या धर्माविषयी, आमच्या देवदेवतांविषयी, साधू संतांविषयी, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज या आमच्या कोणत्याही सगळे आदरस्थान आहेत, आमचे श्रद्धास्थान आहेत, त्यांच्याविषयी जर काही चुकीचं बोलाल तर तुम्हाला आम्ही तुमच्या भाषेत उत्तर देऊ. तुम्ही म्हणशाल की आम्ही इकडे अर्ज करू, तिकडे अर्ज करू, मोर्चे काढू, निषेध काढू, हे होणार नाही. तुम्हाला तुमच्या भाषेत ठेचून काढू, एवढंच तुम्हाला सांगतो. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
भारत माता की जय. श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय श्रीराम. सकल हिंदू समाज नारायणगाव आज खरं तर एक म्हणायला देखील अभिमान वाटतो की आज आमच्या नारायणगावातला हिंदू समाज ज्या भावनेने, ज्या तडफेने आज या ठिकाणी रस्त्यावर उतरला. मी सगळ्यात पहिले या ठिकाणी एक आव्हान करतो की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोपवता कामा नये. हिंदू समाज सहिष्णु आहे म्हणून जर कोणी काही उठल आणि कुठल्याही जर हिंदू धर्माबद्दल जर बेताल वक्तव्य करत असेल तर सर्वप्रथम आपण या गोष्टीचा या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतो. राजूभाईंनी आपल्या भाषणात खूप काही मांडलं, या ठिकाणी अण्णांनी आपल्या भाषणात खूप काही मांडलं. जो जितेंद्र आव्हाड सारखा माणूस, मी सकाळी त्याची एक क्लिप वाचली, छत्रपती शिवाजी महाराजांना 4.5-5 फूट मानणारी ही व्यक्ती अफजल खानाचा गुणगान करताना 6.5 फूट उंचीचा अफजल खान मानणारा हा जितेंद्र आव्हाड म्हणजे ही त्याची पहिली चूक नाहीये. लक्षात घ्या, छत्रपती आमचं एक श्वास आहे, दैवत आहे आणि तसंच प्रभू श्री रामचंद्र हा प्रत्येक हिंदू समाजाचा श्वास आहे.
दैवत आहे.
आणि ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाड आपण वक्तव्य केलं, मला या ठिकाणी राजकीय बोलायचं नाही तुमच्याबद्दल. एका राजकीय पक्षाचे आपण गटनेते म्हणून आपली या ठिकाणी निवड झालेली आहे. आपल्याला लाज वाटली पाहिजे की आपण हिंदू धर्मात जन्म घेतला.
ज्या ठिकाणी आपण निवडून येता, जो मुंब्रासारखा मतदारसंघ आहे, देशातल्या जेवढ्या दहशतवादी कारवाई झाल्या, देशातल्या इतकी विघातक कारवाई झाल्या, ह्या सगळ्याचं केंद्रस्थान मुंब्रा होतं, याची दखल आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. कोणाचं समर्थन करण्यासाठी आपण हिंदू समाजावरती ही गरळ ओकतायत? एका समाजाची मतं मिळवण्यासाठी आपण जर हिंदू समाजावर जर गरळ ओकत असाल तर आपल्यासारखा नालायकपणा लक्षात घ्या की या मुंब्रामध्ये एका विशिष्ट समाजाची लोकसंख्या आहे आणि या ठिकाणीच ज्या काय कारवाई आपण या ठिकाणी पाहतोय, दहशतवादी हे अड्डे या ठिकाणी झालेत आणि या ठिकाणचं नेतृत्व या ठिकाणी आमदार म्हणून आपण निवडून येत आहेत आणि या मतासाठी जर आपण या लाचारीला जात असाल तर निश्चित आपण मला वाटतं धर्म बदलला तरी हरकत नाही. आमचं एक म्हणणं आहे की आपण धर्म बदलावा आणि ह्या धर्मात आपण गेलं तर हिंदू समाज आपलं नक्कीच स्वागत करेल आणि नक्कीच आपलं कौतुक करेल. ह्या स्टेजला जर आपण जात असाल आणि राजूभाऊंनी सांगितले की ही सुरुवात आहे, भविष्यात जर कुणी आमच्या देवदेवतांचा अपमान जर होणार असेल, लक्षात घ्या, आपण ते कुठलाही असू, तर हिंदू समाज आता गप्प बसणार नाही. मध्यंतरी राजूभाऊंनी जो स्टेटसवरचा विषय मांडला, मध्यंतरी नारायणगावातल्या हिंदू समाजातल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी की जो पिक्चर आला होता याच्यावरचा केरला स्टोरी, त्याचे स्टेटस जर आमचे हिंदूंनी ठेवले असतील आणि त्याच्यासाठी जर तुम्ही जर हिंदूंना जर पोलीस स्टेशनला घेऊन गेले असाल तर ह्या गोष्टी हिंदू समाज इथून पुढे मान्य करणार नाही. जो केरला स्टोरी पिक्चर जो आहे तो त्या सेन्सर बोर्डाने प्रदर्शित केला आहे, त्यांना तुम्ही काय करू शकत नाही. हिंदू मुलांना तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाताय तर त्यांच्यावर ते गुन्हे दाखल करू, या गोष्टी इथून पुढे हिंदू समाज सहन करणार नाही. एवढंच आम्ही तुम्हाला या ठिकाणी निर्वाणीचा इशारा देतोय. आणि परत सांगतो, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोबत कामा नये, परत पुढे जितेंद्र आव्हाड या ठिकाणी तयार होता कामा नये, यासाठी आजचा निषेध मोर्चा सकल हिंदू समाजाने या ठिकाणी आज घोषित केला आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्याचा निषेध या ठिकाणी करतोय. आणि तालुक्यात सुद्धा जितेंद्र आव्हाड आपण येण्याचा कृपया प्रयत्न करू नका, कारण या ठिकाणी आला तर इथला हिंदू समाज तुम्हाला तालुक्यात या ठिकाणी विचार करावा लागेल तुम्हाला तालुक्यात येताना. एवढंच तुम्हाला आम्ही या ठिकाणी निर्वाणीचा इशारा देतो, या ठिकाणी थांबतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे जिते आव्हाडचं करायचं काय? जिते आव्हाडचं करायचं काय?
जय श्रीराम, जय श्रीराम. 22 जानेवारी म्हणजे आपण जे अखिल भारतातले किंवा विश्वातले जे हिंदू आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवशी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येत होणार आहे आणि अशा पवित्र महिन्यामध्ये नारायणगावकरांनी आणि वारुळवाडीकरांनी एक संकल्प करून आपले गाव आपली अयोध्या या एका गोष्टीवर काम करून महिनाभर गावात राममय वातावरण कसं होईल याचा प्रयत्न केला आहे. आणि अशा पवित्र महिन्यामध्ये मी काही व्यक्तींचं नावसुद्धा घेऊ इच्छित नाही तोंडातनं. अशा व्यक्तींनी लक्षात घ्यावं की हिंदूंना टपली मारायची आणि पळून जायचं हे दिवस संपलेले आहेत. प्रभू रामचंद्र हे हिंदूंचे सगळ्यात पहिले अनाभिषिक्त सम्राट होते. त्यांच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा वसा पुढं चालवला, छत्रपती संभाजी महाराजांनी तो चालवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन्ही मुलांची नावं तुम्ही बघितली तर एकाचं नाव शंभूराजे म्हणजे महादेवावर आणि एक होता राजाराम. म्हणजे प्रभू रामचंद्रांना छत्रपती शिवाजी महाराज किती मानत असतील हे सहज सहज सिद्ध होतं. आणि अशा महापुरुषांनी काय खाल्लं याला काहीच महत्त्व नाही आमच्या दृष्टीने, ते तुम्ही कुणी सांगायची गरज पण नाही. त्यांचं कार्य आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, ते कार्य पुढे नेण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करू. आणि अशी जे व्यक्ती आहेत यांचा असाच वेळच्या वेळी ठेचून जाहीर निषेध करू, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
नाही, असा उलटा कर त्याला, तोंड वर करा त्याचं. चेहरा दिसू दे जरा.
खालून सोडा, खालून सोडा आता. तसं नाही भेटलं तू सोडायला लागलं.
अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे या जित्या आव्हाडचं करायचं काय? जित्याच्या आईचा, जित्याच्या आईचा.
प्रभू श्री रामचंद्र की, भारत माता की वंदे वंदे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. सियावर रामचंद्र की.
अरे या जिते आव्हाडचा करायचं काय? जिते आव्हाडचा करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, वंदे वंदे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.